नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा पालकाचा पराठा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर हा पालक आहे, स्वच्छ निवडून घेतला आहे, धुतलेला आहे मी. आता आपण याला उकळे उकळत्या पाण्यात घालून छान असा ब्लांच करून घ्यायचा आहे. पाणी गम गरम करत ठेवले. गरम झाल्यानंतर यामध्ये आता पालक घालायचा आहे. दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर पाणी गरम करून घ्यायचं कडकडीत, म्हणजे पटकन पालक जो आहे तो व्यवस्थित शिजला जातो. तर दोन मिनटानंतर आता पालक छान शिजलेला आहे, तर तो आता काढून घ्यायचा आहे. तर आता मी हा व्यवस्थित काढून घेते. तर पालकमध्ये के विटॅमिन जास्त असतं, त्यामुळे आहारात पालकाचा समावेश हा करायचाच. तर हे मी काढून घेतलं आहे. तर देठांसहित मी घेतलेला आहे पालक. आता यामध्ये लसूण आणि मिरची घालायची, तिखट आवडीनुसार कमी जास्त करायचं, आणि जिरं आणि ओवा घालायचा आणि मिक्सरला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता इथे मस्त अशी पेस्ट तयार करून घेतली मी. आता एका बाउलमध्ये पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ घेतलं मी. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता मिक्सरला जी पेस्ट तयार केलेली आहे ती यामध्ये घालायची आहे. तर वेगळं पाणी घालायचं नाही आहे, त्यामुळे मी पीठ पहिला थोडंच घेतलेलं आहे. आता यामध्ये पालकाची पेस्ट घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पालकाची जी पेस्ट तयार केलेली आहे त्याच्यातच पीठ मळून घ्यायचं आहे. जर लागलंच तर थोडंसं पीठ यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. तर इथे मला अजिबात पाणी लागलं नाही आणि पीठ पण लागलं नाही. छान अशी कणिक मळून घेतलेली आहे इथे मऊशार अशी. अशी दोन ते तीन मिनटं छान असं मळून घ्यायचं, म्हणजे पीठ छान मळलं जातं. आता याच्यामध्ये तेल घालायचं जरासं आणि परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. तर पीठ जेवढं चांगलं मळाल तेवढं पराठा चांगला होतो. तर हे दोन तीन मिनटं छान पराठ्याचं पीठ जे मस्त असं मळून घेतलं आहे मी. आता हे दहा मिनिटं पीठ भिजत ठेवायचं. तर हा गोळा मस्त तयार झाला आहे. आता मी याला झाकून दहा मिनटं ठेवलेलं. दहा मिनटानंतर मस्त पीठ भिजलेलं आहे. आता आपण याचे छान पराठे तयार करायचे. तर पराठा तुम्हाला जेवढा मोठा हवा किंवा लहान हवा आहे त्या आकाराचा गोळा घ्यायचा, पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण चपाती कशा करतो तशी मी इथे लाटून घेते. तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि छान अशी दुमडून घ्यायचं. तर मला असा पराठा करायला आवडतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने करते. तुम्ही डायरेक्ट गोळा घेऊन लाटू शकता. आता पिठात घोळवून मस्त असं लाटून घ्यायचा. तर पराठा जाड किंवा पातळ लाटू शकता. मी इथे थोडा पातळ लाटते.
तर मस्त असं छान लाटून घेतलं आहे मी. आता गरम करायला तवा ठेवला आहे. तवा देखील गरम झालेला आहे. वरून तेल थोडंसं सोडायचं तव्यावर आणि आता पराठा दोन्ही बाजूने मस्त असा भाजून घ्यायचा. दोन मिनटानंतर वरून थोडंसं तेल घालायचं, दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आणि मस्त असे गरमागरम पराठे खाण्यासाठी तयार होतात. एकदम टम्म फुगतात आणि चवीला इतके अप्रतिम लागतात की लहान मुलं खूप आवडीने खातात. तर लहान मुलांच्या टिफिनला देखील हा पराठा करायला काहीच हरकत नाही, त्यामुळे नक्की हा पराठा ट्राय करा. पालकाची भाजी म्हटलं की कोणीही खात नाही, त्यामुळे मग अशा पद्धतीने पराठा करायचा म्हणजे लहान मुलं खूप आवडीने खातात आणि ह्यामुळे काय होतं, पोटभरीचा नाश्ता देखील होतो. तर त्यामुळे तुम्ही नाश्त्याला म्हणून किंवा लहान मुलांच्या टिफिनला किंवा मधल्या भुकेला देखील असा पराठा करायला काहीच हरकत नाही. तर इथे मी अशाच पद्धतीने इथे सगळे पराठे छान लाटून पराठे तयार केलेले. पालक हा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. पालक खाल्ल्यामुळे आपले डोळे खूप चांगले राहतात. हल्ली लहान लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे मोबाईल पाहतात, त्यामुळे डोळे आपले कमजोर होतात. त्यामुळे असा पराठा नक्की करून खा. तर मस्त असा गरमागरम खाण्यासाठी तयार झालेला आहे पालक पराठा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटू एका नवीन अशा चमचमीत रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खाणे आनंदी रहा. धन्यवाद.